हा.
आज करायचंय पालक पनीर.
हा.
शेजारी शेतामध्ये पालक आहे ना, त्या मावशीने 2 पेंड्या दिल्या होत्या.
हा. अयो.
मग ताजा ताजा पालक, मग सकाळी आंघोळीचं पाणी कडक तापते ना, मग सकाळी सकाळीच पालक उकडून ठेवला. आता ह्याला उकळत्या पाण्यातनं काढला, टाकायचा, उकळत्या पाण्यातनं काढायचा आणि लगेच गार पाण्यात टाकायचा, म्हणजे असा हिरवा हिरवा गार होतो.
ते ते कन्फ्यूज होतो. होय काय? मला वाटतं ते कन्फ्यूज होतो.
उकळत्या पाण्यातनं काढला की पटकन गार पाण्यात टाकायचं, मग ते पाणी गार पाणी तयार, गार त्याची प्रोसेस थांबवायची.
कडक होतं. नूडल्सला पण तसंच करतात चायनीजच्या.
चुलीवरच मस्त मस्त एकदम छान छान सकाळी सकाळी शेकायला पण मिळतं, कडक पाणी आंघोळीला मिळतं.
आपल्या झाडांचा पाला शेजारी पडला होता खूप, तो पण आज साफ केला.
दादाला विचार शाळेत चालला का काय?
म्हणा शाळेत चाललो.
हा? शाळेत चालला? विचार विचार, शाळेत चालला? दादा क्लासला शाळेला.
बघ की कसं स्टाईल माऊ असं विचार, शाळेत चालला तू? विचार, शाळेत चालला विचार की.
म्हण ए पप्पा जय. हा
काय ग?
हा सांग सांग पप्पाला सांग. हा येते पप्पाला म्हणून बादली न्या. उचल उचल.
उचल उचल.
हा हा कशी असते म्हणू. हा तू कर ग. हा तिला दाखवू नका मम्मीला. हा हा <laughs> असं असते का म्हणू?
या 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 म्हणून माझी कुठे गेले ते ग तू? कुठे कुठे गेले तू? हा इकडं बस. असा गणपती बाप्पा कसा बसतो असा बसतो. हा गणपती बाप्पा मोरया.
हो चला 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 बाळा. अरे हो खरं नमुना भेटला.
नमुना म्हणजे
तिला माहीत झालंय बाहेर जायचंय, मग लवकर चला लवकर चला म्हणून मागं लागली.
हो काय हो इथं आहे काय? चल चल म्हणा सगळ्यांना. काय अहो चला चला.
तुम्हाला.
आबा का उशीर करताय नेमकं काय माहिती.
हो हो हो, सगळं बाबा मला सांग, सगळं सांग.
कुठं? चला चला चला. आबा का उशीर करताय वो?
आबांना गिराईक सोडत
डास आहे का तिच्या तिथं?
नाही.
आबा चला की.
सगळ्यांचं आवरून झाले, आबा राहिले माग. मग आबांना मोठ्या मोठ्यांदा आवाज देऊन चाललंय आवरून घ्यायचं.
वडती. हा. गौरी पाळण्यात बसायचंय का गौरी?
बसायला काय ना सोबत पण नाही. आणि नंबरला.
हो.
डेंजर आहे बघा.
हो.
याला पुढच्या बाजूला साखळी बिकळी पाहिजे नाही.
मनी काय घेतलं मनी?
मनूला पाहिजे हातात आम्ही लोणचं घेतलं.
बाबा जाधव मसालेवाले आहेत. आलेत का? बी 6 नंबर.
काय पाहिजे? ए काय पाहिजे?
ए 32, ए 32.
ए अजय, तुला काय कळतं का?
जयदीप पिसाळ.
कुल्फी बिल्फी द्यायची काय कळते का तुला?
त्यांनी खूप छान स्टॉल मांडलेला आहे. त्यांनी क्वालिटी खूप सुंदर दिलेली आहे, त्यामुळं त्यांनाही आपण.
लोणचं आहे का कुल्फी आहे म्हणे?
बघा पप्पे.
सी 36 शाही कुल्फी. राजस्थानी धाब्यावर.
नाही घेऊन पण करत होती.
तुम्हाला तिथं महत्व सगळं.
गाई गोट्यात गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, बाळाची वाटी मांजर चाटी.
टाटा टाटा.